आजचा दिवस तिसरा, रंग निळा. निळा रंग हा दैवी ऊर्जा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे.
आणि जेव्हा जेनिफरने तो ड्रेस घालून स्टेजवर आली तेव्हा. Thanks दिव्या, छान प्रश्न विचारलास. फॅशन वर्कशॉप्स आणि कला क्षेत्रामध्ये काही मार्गदर्शन.
नमस्कार, जय भंडारी. मी सौ दिव्या अक्षय राऊत. सर्वप्रथम नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवदुर्गा उत्सव 2025 मध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा दिवस तिसरा, रंग निळा. निळा रंग हा दैवी ऊर्जा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. हा रंग मनाला शांतता देतो आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. आजच्या कार्यक्रमात मी सौ शिबानी चेतन अमरे यांचे भंडारी समाज महासंघातर्फे हार्दिक स्वागत करत आहे.
नमस्कार, जय भंडारी. मी शिबानी चेतन अमरे. माझं माहेरचं नाव शिबानी राजेश राऊत. सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. मला या नवदुर्गा कार्यक्रमात बोलवण्याबद्दल भंडारी समाज महासंघेचा आणि ज्योती प्रीतम राऊत यांचे मी आभार मानते. मी शिबानी अमरे. मी एक फॅशन डिझायनर आणि फॅशन इलस्ट्रेटर आहे. फॅशन ही माझी आवड आहे आणि त्याच्यातच मी माझं करिअर बनवलं. मी फॅशन डिझायनिंगचा डिप्लोमा केला आणि त्यानंतर मी डिग्री केली. कॉलेजमध्येच मला डिझायनिंगची खरी ओळख झाली आणि तेव्हापासूनच मी वेगवेगळ्या ब्रँड्सबरोबर काम करते. तुमच्याबरोबर मी काही माझे फॅशन इलस्ट्रेशन शेअर करते.
ताई, डिझायनिंग करताना तुम्ही सध्याचा ट्रेंड किंवा ग्राहकाची आवड यापैकी कोणत्या गोष्टीला प्राधान्य देतात?
ग्राहकाची आवड मला वाटते जास्ती इम्पॉर्टंट आहे. त्याच्या पर्सनॅलिटीला सूट होण्यासारखी किंवा तो त्याच्यामध्ये कम्फर्टेबल असेल अशी डिझाईन्स तयार करायला मला खूप आवडतात. डिझायनिंग करताना ट्रेंड्स लक्षात ठेवावे लागतातच, पण शेवटी डिझाईन ही ग्राहकासाठीच असते.
ताई, तुम्हाला फॅशन डिझायनिंगमध्ये सर्वात जास्त शिकायला मिळालं ते कोणत्या अनुभवातून?
मला एम्ब्रॉयडरी एक्सपोर्ट हाऊसमध्ये काम करून खूप काही शिकायला मिळालं. एम्ब्रॉयडरीची छोटीशी डिटेलसुद्धा तुमच्या आउटफिटचं पूर्ण लूक बदलू शकते हे मी तिकडे अनुभवलं. आणि जेव्हा माझे डिझाईन्स इंटरनॅशनल फॅशन शोजमध्ये आणि सेलिब्रिटीजने घातले तेव्हा ग्लोबल स्टँडर्ड काय असते हे मला तेव्हा कळलं. आणि ह्या सगळे छोटे छोटे अनुभव माझे दृष्टिकोन आणि माझ्या कामात खूप बदल घडवून गेले.
ताई, जेनिफर लोपेज यांनी तुमचं डिझाईन घातलं होतं, तो क्षण तुम्हाला सांगता येईल का?
वाव, तो क्षण माझ्यासाठी खूप अभिमानाचा होता. मी ऑलमोस्ट 2 आठवडे तिच्या ड्रेसच्या पॅनलवर काम केले आणि त्याची डिझाईन्स क्रिएट करणं, त्याचे सगळे लागणारे मटेरियल्स अरेंज करणं, त्याची डिझाईन्स कॅडमध्ये आर्टवर्क सगळे बनवून घेणं आणि सगळे एम्ब्रॉयडरी पॅनल त्याची रेडी माझ्या सुपरविजनने आणि त्याचं पॅकिंगसुद्धा मी माझ्या सुपरविजनखाली सगळं माझ्या मनापासून मी सगळं केलं होतं. आणि जेव्हा जेनिफरने तो ड्रेस घालून स्टेजवर आली तेव्हा मला खूप आनंद झाला आणि मला असं वाटलं माझ्या मेहनतीचं फळ मिळालं आणि मला वाटते मी तो क्षण कधीच विसरू नाही शकणार.
शिबानी ताई, तुम्ही भारतीय पारंपरिक डिझाईन्स आणि आंतरराष्ट्रीय फॅशनमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
Thanks दिव्या, छान प्रश्न विचारलास. मला वाटते भारतीय डिझाईन्समध्ये ब्राईट कलर्स असतात, एम्ब्रॉयडरीची छानशी अशी डिटेल असते आणि आपली परंपरा ही दिसून येते. आणि इंटरनॅशनल फॅशनमध्ये मला वाटते त्यांचे डिझाईन्स थोडे सिम्पल असतात, पण त्यांचं कन्स्ट्रक्शन असते ते खूप स्ट्रक्चर्ड असते आणि जर दोघांचं फ्युजन केलं तर खूप सुंदर अशी फॅशन क्रिएट होऊ शकते.
ताई, तुम्हाला तुमच्या क्षेत्रात नकारात्मक प्रतिक्रिया आल्यास ती तुम्ही कशी स्वीकारतात?
मी ते शांतपणे ऐकते आणि विचार करते की काय सुधारता येईल. मी ते एक संधी म्हणून घेते आणि माझं पुढचं काम अजून चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न मी करते.
ताई, तुम्हाला कमी वेळेत जर कलेक्शन तयार करायचं असेल तर ते तुम्ही कसं सांभाळतात?
मी आधी माझ्या कामाची नीट प्लॅनिंग करते आणि माझ्या टीमसोबत स्पष्ट बोलते, जेणेकरून गोंधळ होणार नाही आणि गरजेच्या गोष्टींवर आधी लक्ष देते आणि डिझाईन्स शक्यतो सिम्पल आणि स्वीट ठेवते, त्यामुळे वेळेत डिझाईन्स तयार करता येतात.
अगदी बरोबर बोललात ताई. ताई, तुमचा आवडता ब्रँड किंवा डिझायनर कोणता आहे आणि तो का आहे हेही आम्हाला सांगा.
मला सब्यसाची हे डिझायनर खूप आवडतात. त्यांच्या प्रत्येक डिझाईनमध्ये छानसं कल्चर आणि स्टाईल दोन्ही दिसून येते आणि मला वाटते त्यांच्या प्रत्येक कलेक्शनमध्ये एक छानशी अशी स्टोरी असते.
ताई, तुम्ही श्रावण सुंदरी विजेता झालात, तो अनुभव तुमचा कसा होता आणि त्यातून तुम्हाला काय काय शिकायला मिळालं?
हा प्रवास माझ्यासाठी खूप खास होता. डिझायनर म्हणून मी नेहमीच बॅकस्टेज असायचे, पण या वेळेला मला स्टेजवर जाऊन स्वतःला सादर करणं हा अनुभव वेगळाच होता. तयारी करताना थोडी भीती वाटत होती, पण आत्मविश्वासाने सगळं पार पडलं.
स्पर्धेत मी सेकंड रनरअप येऊन मला मोस्ट ब्युटिफुल स्माईल आणि मोस्ट ग्लॅमरस लुक्सचे पण अवॉर्ड्स मिळाले. मला खूप आनंद झाला आणि माझा सेल्फ कॉन्फिडन्स वाढला.
खूपच छान ताई. आजच्या महिलांसाठी किंवा ज्या फॅशन शिकणाऱ्या मुलींसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
ओके, मी सांगेन की स्वतःवर विश्वास ठेवा, शिकत राहा, एक्सपेरिमेंट करत राहा आणि स्वतःची ओळख तयार करा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, मेहनत करायला विसरू नका.
ताई, आता शेवटचा प्रश्न. भंडारी समाज महासंघाचे उपक्रम आणि समाजासाठी तुमचे मत काय आहे?
भंडारी समाज महासंघ मला वाटते सगळेच चांगले कार्यक्रम अरेंज करतात, पण मला असं वाटते आता त्यांनी तरुणांसाठी आणि महिलांसाठी नवीन संधी निर्माण कराव्या, जसं की फॅशन वर्कशॉप्स आणि कला क्षेत्रामध्ये काही मार्गदर्शन द्यावे असं मला वाटते.
धन्यवाद ताई, तुम्ही एवढी सविस्तर माहिती आम्हाला दिलात, त्यामुळे नक्कीच महिलांना प्रोत्साहन मिळेल. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल भंडारी महासंघातर्फे मी तुमचे मनापासून आभार मानते.
भंडारी समाज महासंघेतर्फे मला आज या व्यासपीठावर बोलवले आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. जय भंडारी.